गट ब मध्ये 501 ते 1000 विद्यार्थी संख्या असलेल्या शाखांमध्ये मध्य विभागामध्ये इंग्लिश स्कूल वडूज, तालुका जिल्हा सातारा या विद्यालयास यावर्षीचं कर्मवीर पारितोषिक त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. आदरणीय अजितदादा पवार साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या पुरस्काराचं वितरण करावं. यानंतर दक्षिण विभागामधील शाखा आहे राष्ट्रीय जलतरणपटू सागर पाटील विद्यालय ढवळी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या शाखेला यावर्षीचं कर्मवीर पारितोषिक आणि समाजभूषण स्वर्गीय बाळकृष्ण रावजी मोहिते पारितोषिक प्राप्त झालेलं आहे. या शाखेच्या सेवकांच्या बरोबरच आदरणीय माईंना मी अशी विनंती करतो की त्यांनी या पारितोषिकाचा स्वीकार करावा. राष्ट्रीय जलतरणपटू सागर पाटील विद्यालय ढवळी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.